क्या बात है राया भाई, कमाल. मंजिरीताई आता खूप पळणार आहे इथे.
चला, ठीक ठीक.
येस.
रेडी, रोल रोल करे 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 करे. ए, हात सुट्टा झाला. करे, कंटिन्यू. थांबली.
संग्राम दादा है, बहुत ही पलटी खाते हैं हर बार सब.
इतना पलटी खाने का नतीजा. Thank you so much. हीच माझी पावती आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Akshay Tak पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, खूप खतरनाक आहे. आपल्या सोबत आपले खलनायक आहेत मिस्टर जय, आणि आज ते काय करणार आहेत तुम्ही त्यांनाच विचारा. जय भाऊ, आज काय करणार आहे?
आज अं, मी बदला घेणार आहे रायाने जे माझ्यासोबत केलंय. सो माझ्या डोक्यात असं आहे की मी अं, त्याला माझ्या जीपला मागे बांधणार दोरीने आणि त्याला गावभर पळवणार आहे. लय मजा घेणार आहे जय घोरपडे.
खतरनाक खतरनाक. म्हणजे तो सीन बघतानाच आम्हाला इतकं म्हणजे किती टेक्निकली अवघड सीन आहे. गाडी जय जय ब- गाडीमध्ये बसलेले आहे, ड्रायव्हर गाडी चालवतोय आणि राया पाठीमागं पळतोय, रायाला खेचत खेचत पळताय. त्यावेळेस खलनायकाच्या मनातली मेंटॅलिटी काय असेल आणि तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
खलनायकाच्या मनात मेंटॅलिटी काय असेल हे ॲक्च्युअल खलनायकला विचारावं लागेल. पण जय घोरपडेचा जर मी विचार केला तर त्याचा असंच आहे की हा आत्ता इथे फरफटत मेला तरी चालेल. थरपटत फरफटत सगळं गाववाल्याने बघितलंय की त्याने काय काय केलेलं आहे, त्यासाठी मी त्याला शिक्षा देतो. आणि अं, डोक्यात हेच आहे की हा अं, जगला नाही पाहिजे, ह्याला खूप त्रास झाला पाहिजे, यातना झाल्या पाहिजेत मरताना. म्हणून त्याला मी असे गाडीच्या मागून अ, प- पळवतोय दोरी बांधून आणि जोर जोरात पळवतोय, जेणेकरून तो पडेल, फरफटेल, खरचटेल, लागेल त्याला खूप, असं माझ्या डोक्यात आहे.
बरोबर आहे. तर मित्रांनो, हे आपले जय आहेत, पॉवरफुल व्हिलनचं काम करताय. तुम्ही कमेंटमध्ये कमेंटमध्ये तुम्हाला काय कमेंट येतं माहिती आहे का, की हरामखोर आहे, याला असंच झालं पाहिजे, याला याचं लग्न नाही झालं पाहिजे.
Thank you so much. हीच माझी पावती आहे.
तर हीच खरं खरं तर एका खलनायकाची हीच पावती असते. आम्ही पण शूटिंग करताना जेव्हा जयच्या विषयी आम- आम्हाला काही बोलायचं असतं तर मनात आमच्या शिवीच येते आणि मग ती रिॲक्शन येतं.
खूपच आवडलेला खलनायक आहे माझ्या तर आणि सगळ्यांच्या पण. तुम्हाला कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये संग्राम साळवी सरांबद्दल नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. येस.
येईल समोर येईल, तू गाडी त्या त्या पद्धतीने हे कर. जय थांब, अवसर काय करू, मिस फायर तुझं मागे आहे. जय थांब, जय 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 थांब, जय थांब.
ए मिस फायर, मिस फायर इकडे झाला का मागो?
आता इथून गेला परत, इथून परत तो गेला, इथून परत तो गेला, इथून परत तिथे परत आडी आली.
ए गोडपडे गाडी थांबव.
जय थांब, जय थांब, जय थांब, जय, हा जय थांब.
ए कदम, ब्रेक दाब नाही तर तुला धावतो माझ्यावर.
इथे परत येतो तो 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 मग इथे करेक्ट, मग इथपर्यंत ये. जय थांब, जय थांब आणि मग इथे ती गाडी थांबते आणि मग इथे ती गाडी थांबते, इथे होईल.
ए ते ओढणं वाला तिथं होईल ना.
ओके, दोन वेळा ती तिथे येईल, एकदा इकडे मध्ये येऊन परत ती परत तिथे येईल, परत तिथे येऊन परत मागे येईल, बाजूला होईल आणि मग इथे येईल ती समोर. ओके, कुठला ते सोडून दे आता, आता गाडी चालव तू. आणि जी समोर येईल, हा हा देखते ना, ए ये करेक्ट. सपोज हे झालं, ये ये correct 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 correct. वडला इथे राया थांब. आता ही गाडी हे बघ इथपर्यंत थांबली पाहिजे, इथपर्यंत इथे थांबली पाहिजे. हे जरा मागे चल, हे थोडा पीछे लो ना, चले राया भी ब्लॉक में चाहिए.
ओ शिट, मंजिरीची चप्पल निघाली.
हा ये बघ, ये बघ, हे मारला थोडा मागे. ओके, आपको बॅटमॅन पे आना है. ही थांबली इथे, ही थांबली. ओके, गाडी थांबली, टापकन पडला खाली. हा थांबल्यावर तू फक्त फक्त हे कर आणि मग मागे ते करून द्यायचं. गाडी काय प्रॉब्लेम नाही.
आणि मी आता असा आहे.
असं आहे, गाडी थांबली तो तो ब्रेक घ्या, तो करेक्ट.
गाडी बंद करून मी येतो.
हा हे इथपर्यंत आला, बघितली मंजिरी समोर आहे आणि आहे मागे धरते गाडी. अरे तू गाडी बंद कर, गाडी बंद, उतार तिकडनं. अरे तू सोडू नको स्वतःला, थांब थांब थांब, सोडू नको स्वतःला, सोडू नको. इथे बघितलं मंजिरी मागे आली,
मेरे को लगा मैं आ रहा हूँ उधर, पागल है क्या बोल के.
करेक्ट. इथे आला इथे, हा करेक्ट.
अगे ईडी झाला का तू?
हा
जीवा जीवाशी का खेळतेस असं?
चल आता हे आपण करू.
काय झालं असतं तर?
आता हो ना, आता पहिले थांबवू नको, चला हे आधी पहिले थांबवू नको, बसवतो.
ए बांध.
हे तुला कळतंय का?
बाजूला
विश्वास चुकला पार माझा. गाडी अंगावर गेली असती तर काय झालं असतं? हा? का उभी राहिली तशीच मध्ये गाडी समोर?
चिडला होतास चिडला होतास ना माझ्यावर? मग खरं तर तुला काहीच फरक पडला नाही ना. काल तर मोठ्या याने बोलत होता की मला काही झालं तरी तुला काही वाटणार नाही.
तुला कळते का ग? बोंबलू बोंबलू कसा चुकला तरी कळत नाही.
चला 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 चला, रेडी रेडी. आता फक्त मंजिरी तू समोर समोर येशील.
विचार ना त्याला, त्याने तसं का केलं म्हणून.
मंजिरी, माझ्या कामात तुम्ही घोळा घालायला मला आवडत नाही.
अरे ऐक राया, तू तरी काहीतरी बोल. तू नाही असं समोर का बघतोय तसं? सांग ना त्याला, का करतोय हे सगळं?
मंजिरी, बाजूला हो, बाजूला.
हे बघ राया,
कंटिन्यू.
हे बघ जय, कोणालाही शिक्षा करण्याची ही पद्धत नाही. जय, अरे नको असं काही करू. तुला काय करतोय त्याला? त्याला बसवून घेऊन जा ना.
पळव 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 पळव. नाही राया पळतोय तू संग्राम, त्याला चालू दे गाडी. अरे अरे पळव पळव पळव. अरे मंजिरी पे जाओ, मंजिरी पे जाओ, मंजिरी पे जाओ, जूम मंजिरी पे. Correct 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 correct. Manjiri correct, continue. ध्यान दो मंजिरी को, पॅन करो उधर. पळो पळो पळो, सगळा बोलत राहा. बघा बघा, शॉर्ट्स लेते रहो सब, शॉर्ट्स लेते रहो. राय करेक्ट. राया थोडासा लांब राहा, थोडासा हिसका हिसका बिस्का बसतोय तुला. Correct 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 correct. Continue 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 continue. Sir pan करो राया पे. Correct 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 correct. Continue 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 and cut. Okay.
भाई क्या बात है राया भाई, कमाल. मंजिरी ताई आता खूप पळणार आहे इथे.
चला ठीक ठीक.
Yes.
Ready, roll rolling and action. चल फेरी. करेक्ट, राया को फॉलो कर सर. करेक्ट. त्याला त्रास होतोय, त्रास झाला पाहिजे त्याला, त्याला बोटला नेला पाहिजे, तो बोटला नेला पाहिजे. Correct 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 correct. ए हात सुटला का त्याचा? Correct, continue.
अरे कंटिन्यू.
मी नाही बाजूला होणार, तू थांब ना.
राया थांबली. कट. आता ही मुवमेंट करूया, फक्त गाडी मागे. Very good.
अबे सच में क्या रे, मैं खोल पड़त.
वो उधर अरे मैं, मैं देखा मैंने, मैं बोला अबे दुकान में गया.
थोडीशी गाडी मागे, थोडीशी गाडी मागे, थोडीशी गाडी मागे.
तिकडे गेला रे.
ए भाई पडत होता रे, लय वाचला तू.
राया थोडीशी गाडी मागे.
हा डायरेक्ट काउंटर जाऊन बसला असता. हा बोला चादरींचा काय
डायरेक्ट काउंटर पे. हा किती चादरी हव्यात?
मी का उडतोय मागे गेला.
मला वाटलं तू ओरडतोय.
बस
बस.
हाथ को निकाला रे.
ठीक ओके.
वो एक्टिंग भी कर रहा था ना गिरने का, वो अपना सच में हेल्प दिया.
ये अभी क्या है?
अरे मला वाटलं गेला पडला भाई.
अभी जस्ट गाड़ी रुकेगी राया और राया ऑलरेडी या पोझिशन.
बांध.
हा ए ए थांबलं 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 हे झालं. ओके हा पुढे मला सीन दे. थांबलं राया थांबलं, एक खरे खरे बघितलं हे झालं.
म्हणजे ते इडीबिडी झाल्यास का मिस बाहेर डोकं फिरलं रे, कसा वरडून वरडून गेला पक्का कामात नाही.
एक्सपायर. हा
स्क्रिप्ट
मध्ये येऊ नका मध्ये येऊ नका तरी पण आल्या.
कळतं का
स्क्रिप्ट.
चिडला चिडला होता
जीव गेला असता तर कळतं ना तुला काय?
ठरवलं, एक ठरव दिला बोलू दे. अबे नाही तो तुम्ही तो
तुमने क्या आकाश क्या?
तुला काय झालं असतं तर?
तू चिडला ना आता.
बोलू, चिडला होतास ना तू? तुला तर फरक पडायला नव्हता पाहिजे. मग जे फरक पडतोय ना, आणि कालच म्हणत होतास मला काही झालं नाही तरी तुला काही वाटणार नाही, मग आता का वाटतंय?
करेक्ट. मग आता मंजिरी तू पोलिसांच्या कामात अडथळा का निर्माण करते?
मंजिरी तू पोलिसांच्या मंजिरी तू पोलिसांच्या कामात अडथळा का निर्माण करतेस?
पोलिसांच्या कामात आणि जे काय चाललं ते चुकीचं आहे, ते तुलाही माहिती आहे.
कारण जे काही झालं ते चुकीचं झालं आणि ते तुलाही माहितीये.
जर चुकीचं होतं
चुकीचं होतं हे सगळं. हा मग मगाशी ह्याने जे केलं ते बरोबर होतं का?
मग मगाशी याने केलं ते बरोबर होतं, ते बरोबर होतं. आता सगळी लोक पुढे
ए
आता पहिल्या मार्कवर या सगळे. सचिन गाडी थांबल्यानंतर सगळे पहिल्या मार्कवर आले.
राया असं काही करूच शकत
पसरून पसरून थांबा, घोळका नकोय.
ह्याने जे केलं ते बरोबर होतं का? हा ह्याने त्या माणसाला धरलं, बड काय पकडलं त्याला माणसाला, त्याच्याकडून खंडणी वसूल केली, ते बरोबर होतं?
कोणाच्या बाजूने बोल.
म्हणजे काय बोलतेस तू? हा कोणाच्या बाजूने आहेस?
राया असं काही करूच शकत नाही.
पण मी ते केलंय आणि सगळ्यांसमोर केलंय, अख्खा मार्क मध्ये,
म्या आपण ते केलंय आणि अख्ख्या गावासमोर केलं ना आपण ते मान.
पण त्याला काहीतरी कारण होतं. जाऊन बघ ना ती सोडवणार.
सो नमस्कार, आज आपण एक युनिक सीन करणार आहोत, म्हणजे करतोय की जय रायाला पूर्ण मार्केटमध्ये गाडीला रस्सी म्हणून गोल गोल फिरवतोय मार्केटमध्ये. त्या मार्केटमध्ये आमची खूप इज्जत आहे, ते मार्केट आमचं आहे, ते मार्केट आमची शान आहे. आणि तिथं रायानं चुकी नसताना जय त्याची जयगिरी दाखवतोय की मीपणा दाखवतोय, तो आज पूर्ण मार्केटमध्ये दाखवतोय. तो तुम्हाला एकदम थरारक एक सीन बघायला मिळणार लवकरच.
ये हमारे संग्राम दादा है, बहुत ही पलटी खाते हैं हर बार. सब <laughs> राया का गेम प्लान पूरा चौपट कर देते हैं.
इतना पलटी खाने का नतीजा.
सो अभी इनको प्लास्टर है, एक दोन, आणि या प्लास्टरने त्यांना आता दहा बारा दिवस काढावं लागणार. येस, या ठिकाणी आता थ्री सिक्स्टी डिग्री कॅमेरा लागणार आहे. आता शूटिंग करता येणार नाही आपल्याला, तर मी कॅमेरा लपून ठेवतोय या इथं कोपऱ्यामध्ये. ह्या इथे बघा, हा आमचा कॅमेरामॅन एक आहे, असा मोबाईल ठेवणार आहे आणि शूटिंग घेणार आहे आपल्या व्हिडिओ ब्लॉगसाठी. अभी कॅमेरामॅन गाडी में बैठे हैं, सर आणि सगळे गाडीमध्ये बसलेले आहेत. आता मी इकडून आउट होऊन जातो.
ती माणुसकी आहे की नाही तुझ्यात?
माणुसकीबद्दल तू तर बोलूच नको. आणि याच्यासारख्या जनावराला माणुसकी दाखवायची काही गरज नाही. हा, तू बाजूला चल.
अरे काहीतरी बोल, सांग ना त्याला.
का उगाच त्या बाबांना त्रास देत होतास तू? का वागतोयस असं?
इन्स्पायर गुंडाला आणि राक्षसाला कुठलं बी काम करण्यासाठी कारण लागत नाही.
जय, अरे तू तरी ऐक. अरे असं काय करतोय? ही कुठली आली आहे पद्धत? ऐक माझं.
हे बघ मंजुरी, मी एक पोलीसवाला आहे आणि कायदा सगळ्यांना सारखा.
Sorry sir, sorry ready.
Continue. And संग्राम पूर्ण फिर गाडीकडे, बस. म्हणजे थोडीशी लेफ्टला हो, बस. रेडी. हा, मग इथे इथे राईटला थांब, राईटला थांब, राईटला थांब, राईटला थांब, राईटला, बस. Roll, rolling and
एकच मिनिट.
रोल.
सर, कंप्लीट करू क्या?
हाँ, अभी देखो बांध के वो आगे ही जाएगा और उसके बाद गाड़ी घूमेगा. रोल, रोलिंग अँड ऍक्शन.
अरे ही कुठली आली आहे पद्धत?
मंजिरी, मी पोलीसवाला आहे. कायदा सगळ्यांसाठी सारखा. हं? त्याने त्या म्हाताऱ्याला त्रास दिला, मग शिक्षा देताना माणुसकी बाळगायची काही गरज नाही आहे आणि तू बाजूला. माझ्या एरियात कुणी असं वागलं तर त्याचं काय होतं हे लोकांनाही कळलं पाहिजे. गाडीत बस, चल.
जय, अरे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हा टेलिकास्ट काल परवाच झाला होता, पण मला ते टाकायची इतकी आतुरता होती. हा सीन झाल्या झाल्या, टेलिकास्ट झाल्या झाल्या मला हा ब्लॉग टाकायचाच होता, म्हणून मी अर्जंट हा ब्लॉग टाकला. पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला रायाच्या अड्ड्यावर जी धमाल होत असते किंवा रायाच्या ज्या मारामाऱ्या असतात, सगळी अ, भाईगिरी असते की सगळी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.